मुरगुड मंडलिक प्रेमी दहीहंडी संघर्ष ग्रुपने फोडली 1 लाखाची दहीहंडी. मुरगुड तारीख 17 येथील मंडलिक प्रेमी व कागल तालुका शिवसेनेतर्फे आयोजित केलेली कागल तालुक्यातील पहिली मानाची 1 लाख रुपये बक्षीसची भव्य दहीहंडी गडहिंग्लजच्या संघर्ष ग्रुप गोविंदा पथकाने फोडली. रिमझिम बरसणाऱ्या पाऊसधारा आणि गोविंदा पथकाचा उत्साहात येथील कन्या शाळेच्या पटांगणावर सायंकाळी 7 वाजता मंडलिक प्रेमी दहीहंडी स्पर्धेला मान्यवरांच्या हस्ते प्रारंभ झाला. पहिल्यांदाच स्पर्धेत उतरलेली श्रीकृष्ण गोविंदा मंडळ सोळांकूर आणि वाघाची तालीम मंडळ आजरा या दोन गोविंदा पथकाने सलामी दिली. पहिला मान संघर्ष ग्रुप गडहिंग्लज गोविंदा यश कांबळे या गोविंदा पथकाला मिळाला. पहिल्यांदाच प्रयत्नात 6 थर लावून संघर्ष ग्रुपच्या गोविंदा पथकाने 11,000 रुपयांचे पारितोषिक पटकावले. गडहिंग्लजच्या नेताजी पालकर व्यायाम मंडळाने 6 थराची सलामी देऊन 11,000 रुपयांचे पारितोषिक मिळवले. दहीहंडीची उंची 39 फूट होती, ती दुसऱ्या फेरीत 37 फुटावर आणण्यात आली. दुसरी फेरी संघर्ष ग्रुप आणि नेताजी पालकर यांच्या मैत्रीपूर्ण झाली. नेताजी पालकर पथकाने लढाई केली, पण त्यांचा प्रयत्न असफल ठरला. त्यानंतर संघर्ष ग्रुपने चढाई केली, 6 थरापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचाही हा प्रयत्न यशस्वी ठरला. त्यानंतर दहीहंडी 35 फुटावर आणण्यात आली व तिसऱ्या फेरीत सुरुवात झाली. नेताजी पालकर पथकाने चढाई करताना 5 थरापर्यंतच मजल मारली. त्यानंतर दहीहंडी 35 फुटावर आणण्यात आली. त्यानंतर संघर्ष ग्रुपने 7 थर रचून दहीहंडी फोडली. स्पर्धेचे बक्षीस वितरण वीरेंद्र मंडलिक यांच्या हस्ते आनंदराव फराकटे, माजी नगराध्यक्ष नामदेव मेंढके, माजी उपनगराध्यक्ष जयसिंग भोसले, माजी नगरसेवक सुहास खराडे, शिवाजीराव चौगुले, अविनाश पाटील सोनाळीकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली. माजी खासदार संजयदादा मंडलिक व पश्चिम महाराष्ट्र युवासेना निरीक्षक वीरेंद्र मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली मंडलिक प्रेमी वतीने या स्पर्धा पार पडल्या. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.